तेजू, चल पटपट आवर बरं. पटकन तू जिरा राईस बनव आणि मी पटकन मस्त बैंगन मसाल्याची भाजी बनवते आणि पोळ्या. आता बैंगन मसाला कशाला बनवा लागते? एवढं मसाले काढा आणि हे काढा आणि ॲसिडिटी सगळी होती त्यांनी सर्वांना. एक काम करा, सरळ सरळ मस्त आलू वांगे कापा आणि त्याचा असा चांगला साधा मसाला तयार करा घरचाच, लसण जिऱ्याचा पेस्ट, लसण जिरं अद्रकची, आणि फोडणी देऊन द्या. बैंगन मसाला आहे ते एवढं कशाला? आणि वरण भात लावून देते, पोळ्या, एक दोन पापड तळून घेऊ. नाही ग, आईनं सांगितलं ना बैंगन मसाला बनवायचं, कारण म्हणतात त्याची फेवरेट भाजी आहे बैंगन मसाला. हो, आईनं सांगितलं का बनवायचंच काय? जाऊ दे, कशाला, आम्ही नाही बनवत बरं. मला पहिलेच माझं इतकं डोकं खराब झालं ना. मी छान चालली होती अकोल्याला, मला थोडंसं कामही होतं, साडी पण आणायची होती. तर आईनी मुद्दामून मुद्दामून आईनी त्याला तिकडे किशोरला ना घ्यायला पाठवलं म्हणतात आईला. असं करतात आई पण. बापरे तेजस्विनी, हे तू बोलून राहिली? हं? तू बोलू शकते हे असं? मला तर आश्चर्य वाटून राहिलं. आणि ते पण आईला असं बोलू शकते का बरं? आईची सगळ्यात आवडती सून होती तू. तुझं नवीन लग्न झालं होतं तर आई तुझं तुझं सांगू सांगू मला आई टॉन्ट मारत होत्या, तेजस्विनी अशी, तेजस्विनी तशी, तेजस्विनी पाय किती हुशार आहे. पण तू अशी वागून राहिली आता, तुला शोभत नाही तेजस्विनी असं वागणं. हां, मी वागली ते एक शेवट ठीक आहे, सर्वांनाच माहिती आहे की प्रियंका तोंडाई आहे, प्रियंका वात्रट आहे, प्रियंका बदमाश आहे. पण तुझ्यासारखी समजदार, दिसायला सुंदर, शिकलेली, पैशावाल्याची पोरगी असं वागू शकते? संस्कारी, हं? तू अशी बोलून राहिली आईंबद्दल? आ? म्हणजे कसं आता ते, अरे म्हणजे बोलून राहिली म्हणजे थोडं डोकं गरम झालं की कोणीही बोलतेस ना. आता आईला काही गरज होती का किशोराला तिकडे पाठवायची? आम्ही चाललो होतो ना. अच्छा, म्हणजे तुम्ही चालले का बरं होते पण अकोल्याला? आपल्या घरी एवढा मोठा कार्यक्रम आहे डोहाळे जेवणाचा छायाताईचा, मग तुम्ही चालले कशासाठी होते? आता समजलं मला. तुझं काम जीवार येते म्हणून पळ काढून राहिली ती वाटते, है ना? कामाच्या धाकानं पळून राहिली ती वाटते, इकडून तिकडे, तिकडून इकडे, तिकडून इकडे. काही पण नका बोलत जाऊ काय, काही पण बोलत तुम्ही मला. वारे वा, मला राग येते असं बोलले तर. खूपच झालं, अति करून राहिले. तुम्हाला कसं माहित माझ्या मनातलं? तुम्ही का अंतर्ज्ञानी आहे का काय? लोकांचे मन वाचता का तुम्ही? काही पण बोलता म्हणून तुमचं नाव खराब आहे. तुम्हीच करा हा स्वयंपाक. मला खूप राग आला, मी चालली. मी सांगून दे मला प्रियंका ताई बोलल्या म्हणून. ए बाई, कुठं चालली? चालली मोठी, मी चालली, मी चालली करायले. गड्यानं स्वयंपाक करू लाग मला. मी काय काय कोणी इच्छी काय हे आहे काय? एकटी कसं करू मी एवढ्या जणांचं? वा रे वा, मस्त आहे तू तर. आता समजलं मला, कामाच्या धाकानं पळ काढतो.
काय झालं बा? काय झालं? स्वयंपाक करून घ्या आता. इथेच तेवढ्यात त्या मंदा आणि श्वेता, त्या किशोरचा फोन आला होता, त्या सासूले प्रियंका निघालो म्हणून. काय? किशोररावचा फोन आला होता? ते पण आईला? अच्छा, म्हणजे किशोररावने मला फोन नाही केला, आईला फोन केला आहे ना? हो, आला आता किशोरचा फोन. काहून काय? काहून काय बोलली तू? मला फोन नाही केला, मला फोन नाही केला म्हणजे काय, त्या मायला फोन करणार नाही का तू? त्या तुलाच फोन करते का हमेशा? तुया काय बांधेल आहे का तू? हा, तुया बांधेल आहे का तू? ते माझ्या बायकोलाच फोन करतो आणि सांगत आहे परत हर गोष्ट, इकडे गेलो, तिकडे गेलो, तिकडे गेलो. मायले फोन करते खाणे व्यक्ती. वा वा, वरी खायचं तू. नाही नाही, म्हणजे असं. काय असं असं? करा स्वयंपाक करा, पण ते सासून सांगले भाजी करा, मनानं करू नका. हा, बैंगन मसालाच करा, अजून बडबड करीन ते विद्या. आलो बापा एकदाच. काय किती, अरे बापरे, किती थकवा वाटून राहिला ना. हो ना दिदू, गाडीत बसून बसून थकवा आला बाबा. काय बापा, याचं गाडी चालवणं तरी जमत आहे का ग? काय गाडी चालवते न काय, काय फास्ट गाडी आणली यांनी, किती गचके बसले मला. धन्य आहे बाबा तुझी गाडी चालवायची, मूर्ख. बाई, गाडी शिक तू आधी किशोर.
आता मी काय केलं? मी तर व्यवस्थित गाडी आणली दीदी.
काय व्यवस्थित आणली? जा, आईला आवाज दे. या, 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 आल्या काय व? तुमचीच वाट पाहून राहिली होती. या. हो, आलो बाबा एकदाच. आते आली का? हो बाई. <laughs> कालच आली मी. मी म्हटलं, माय भाच्या नाही आल्या. हा, का हो? लय उशिरा आला त्या भाऊ तुला नाही आली आहे की नाही? अगं आत्या, बरं झालं उशिरा आला हा न्यायला मला, कारण की मला घरी पण दिवाळी होती ना, म्हणजे माझी नणद आली होती ना, पुष्पाताई माझी नणद. मग काय तर, पहिले त्यांची भाऊबीज केली ना ग मी, त्यांची भाऊबीज केली, मग इकडे आली. असं जमते का आम्हाला यायला इकडे? हो, नाहीतर काय, माझ्या पण नंदा आल्या होत्या, आशा आणि इंदुबाई. मग आधी त्यांचं केलं म्हटलं, त्यांची वरवर केली, त्यांना साडी वगैरे, पाहुणचार सर्व केलं, मग आलो आम्ही. असं काय व? हा, हो, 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 चांगलं आहे. पहिले ननदच करावं लागते बाई. हा, पहिले घरचं. तुमची दिवाळी का पहिल्या पहिल्या आहेत का आता? पहिले ननदचंच करा आणि मग इकडे या. चांगलं झालं, जाऊ दे. त्या मोठ्या भाऊजीचं ते अडवाडे जेवण बी आहे आणि दिवाळी बी. आता एकातच होते सगळं. हो, खरंच पण धन्य आहे पण किशोररावची पण, हा. आता त्या मंदात श्वेताची काय बॅग घेऊन उभंच राहावं लागते का तिथं? नोकर आहे की? वा रे वा. बॅग खाली ठेवून बोलायला पाहिजे नाही, हातात बॅग घेऊन उभी आहे. अहो, ते बॅग ठेवून द्या म्हटलं आतमध्ये. का उभं राहावं लागतं का बॅग घेऊन तिथंच तोंडासमोर त्यांच्या?
अरे हो, लक्षच नाही माझं.
बापरे, तेजस्विनी आहे का? बापा, तिचा आवाज वाढला वाटते आता, नाही? बोला, तुम्ही तर काही बोलत नाही, भाऊ तर काही बोलत नाही नंदांसोबत. मग म्हटलं आपणच बोला. चला, काय सुरू आहे तेजस्विनी मॅडम? आली का दिवाळी? आल्या का माहेरवरून?
बाई, खरंच पण ना, भाऊबीज झाल्यावर आल्या पण आल्याच नाही नंदा. <laughs> हो ताई, तुम्ही येणार होत्या ना, म्हणून आम्ही पहिलेच येऊन गेलो. म्हटलं कसं ताई येतील म्हटलं, पहिले आपण जाऊन या. अरे वा वा, छान झालं ना, सुधारणा झाली तुमच्यात. म्हणजे मागच्या वर्षी सारखं नाही झालं, या वर्षी चला चांगला आहे. प्रगती करा, अशी सुधारणा करत राहा. आजी, आजी. हो माय, माय तर लक्षच नाही माझ्या चिमुकल्यावर. माय आल्या वा बाई, माय मा चिमण्या. या या, मामाच्या घरी या बाई. जाई ना तिकडे, लय काय की आहे खेळायला, कॅरम आहे काय आहे. त्या दिवशी साफसफाई केली बाई, तर सगळं त्याला आईचं लहानपणचे खेळणे, मामाचे लहानपणचे खेळणे सगळे काढून ठेवले. म्हटलं तुम्ही दोघी जणी आला की खेळत बसतान. हे मागच्या वर्षी तुम्हाला काय माय बोर होत जाय बोर, आजीच्या घरी आम्हाला बोर होते म्हणे. यावर्षी लय खेळणे काढून ठेवले त्या मायचे लहानपणचे, बसा ते खेळत. आजी खरं? आजी कुठं आहे, कुठं आहे? <laughs> या आजीची नाही काय वयक? हा, तिकडे आहे माडीवर खेळणे. या आजीची नाही काय वयक? <laughs> जा, माडीवर आहे, खेळा. हो आजी, ओळखतो आम्ही तुम्हाला, तुम्ही मम्मीची आत्या आहे ना? हो बाई, ते मम्मीची आत्या आम्ही. बाई, कशा हुशार पोरी आहेत. आता ने ना बापा तिकडे ते बॅग, त्या बायकोनं सांगलं ना तुले, ऐकून नाही आलं काय?
हो हो, नेतो नेतो.
काय आणलं बापा बहिणीनं? काय आणलं बा मंदा, श्वेता? काय आणलं मा भाच्यासाठी? कपडे गिपडे आणले काय? हो आत्या, हो, तुझ्या तिन्ही भाच्याले कपडे आणले, रेडीमेड आणले छान. एका एकाचा 3-3 हजाराचा ड्रेस आहे म्हटलं, छान भारी मधले आणले, घाल जा माझ्या घरचे कपडे. ताई, यावेळेस लय मोठं मन केलं, कपडे गिपडे घेऊन आले भावाले. आणि भावजाईले काय आणलं? काय टॉन्ट मारते का तुम्हाला? टॉन्ट गिट मारते का बाई? <laughs> समजते मला बरं, टॉन्ट मारणं समजते मला. भावजाईला कशाला आणावं लागते? हा, म्हणजे भावाला घेऊन भावजाईला घेऊ काय? बदलाला बदला करू काय? अरे गंमत केली हो ताई, गंमत केली, गंमत केली बरं. खरं वाटेल नाही तुम्हाला, असंच म्हटलं सहज. आम्ही लहान भावजाई तुमच्यापेक्षा म्हणून म्हटलं. गंमतमध्ये बोलून घेते ती दीदी आपल्याला काय ना हुशार. आता किशोरराव काय टाकते काय माहित ओवाळणीत बहिणीले? सगळ्यात जास्त हेच टाकतील माहिती आहे मला, खूप मोठं मन आहे आणि यांचं. हे दोघं काही नाही 500-500 रुपये टाकतील, हे टाकतील 1000-1200 रुपये. यांचं मन तर लयच मोठं आहे. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया, वेड्या बहिणीची वेडी ही माया. चला द्या पटापट आमची ओवाळणी द्या, काय आणलं आता म्हणता? अव मी देईन ना तुम्हाला साड्या, साड्या, कपडे तुमच्या लेकराईले.
तू तर देशीलच ग मम्मी, यांचं काय आहे? यांच्या इतक्या कमाई आहे का? लहान आहेत ते हे ढोले, मोठे मोठे झाले नाही आता. यांच्याकडून काय भेटते म्हटलं आम्हाला, ते विचारत आहे मी. <laughs> का रे, काय आहे बहिणीसाठी? का खिशरी काय आहे बहिणीसाठी तुमच्या? हं? तिकडे बरोबर पैसे निघतात रे तुमचे. बहिणी आल्या की हात आवडता. जरा काढा पैसे पटापट, हजार हजार रुपये काढा एका एकानं. बस दिदू, फक्त हजार हजार मागितले का? अगं, 2-2 हजार तर म्हणायचं असतं. हजारामध्ये काय होते? अगं, ते पण देतात की नाही काय माहिती.
घे घे, हजार हजार रुपये घे, काही हरकत नाही. माझ्याकडून तर 2-2 हजार रुपये दोघी बहिणीला, तुला दोन आणि तुला दोन. नाही बुवा, मी हजार हजार रुपये देतो. मी दिले असते, पण कसं सांजीचा खर्च आहे ना जरासा, म्हणून तर 2-2 हजार तरी देऊ शकत मी. हजार हजार रुपये घ्या.
मी म्हटलं की नाही, किशोररावचा हा मन लय मोठा आहे, हात लय तो लंबा चालते म्हणून आखूड चालतच नाही. ते दोन भाऊ मोठे असून ते त्यांचे हात आखूड झाले आणि हे सर्वात लहान असून चालले. अरे, तुमच्यापेक्षा बहिणी मोठ्या आहेत ना त्या, काय गरज द्यायची? आता आई बाबा पण देणारच आहेत की नाही, पण म्हणता येत नाही ना आता. द्या रे, द्या द्या द्या, माझ्या भाच्याला द्या. अरे, लेकी बाई दिला ना काही कमी नसते होत, द्या, जाऊ दे. त्याचा अधिकार आहे तो, आता हा आहे त्याचा बऱ्याच रुपया, पण अधिकार आहे ना त्याचा. काय हो तुम्ही पोरी खरं तोंडाला मागता व. भावानं जेवढं दिलं तेवढं सुखी खुशीनं घेऊन घेतलं पाहिजे बाई. 100 रुपये काय देऊ ना, पण घेऊन घेतलं पाहिजे. हं? 1000 द्या आणि 2000 द्या, तेवढ्या पैशावरच प्रेम आहे काय हो? हे बहीण भावाचं नातं काही प्रेम माया आहे की नाही हो? हं? पैशासाठी ओवाळतो का भावाले आपण? तसं नाही आहे का मम्मी, पण ते अधिकार आहे ना. आता मी नाही काय ननदले किती केलं, बापरे बापरे, उठू जाता तुला काय सांगू आता. माझ्या ननदला म्हटलं आम्ही किती महाग साडी घेतली आणि माझ्याकडे होती ननद माझी, हो माझ्याचकडे होती. मीच पाहुणचार केला, साडी घेतली, त्या पोराला कपडे घेतले, सर्व तिचं दिवाळी सर्व केलं, सर्व केलं. कुठेच नाव ठेवायला जागा नाही. आणि दरवर्षीच करते बरं का मी. हो, ननदचा मानपान मी दरवर्षीच करते. खोटं बोलायचं तरी म्हणतात आहे बोला बाई. तुला माहीत नाही का दरवर्षी काय तमाशा यांच्या घरी? तर या वर्षी आणलं तर आल्यापासून 100 वेळा झालं सांगणं, ननदचं करतो, ननदचं करतो. कायच ना हो, या एक वर्षी केलं तर. त्यांच्या घरी जाऊन राहून पाहिलं ना आम्ही पुष्पाताईलीच काय केले आणि मागच्या वेळेस तर तरी म्हणते की ननदचं मी करतोच. आता या बाईच्या तोंडाला हात लावला जात नाही बरं बाई आपला. धन्य बाबा या मंदाची श्वेताची, खरं धन्य आहे. काय बहिणी आहेत बाई, दिवाळी झाल्यावर आल्या या. दिवाळी भाऊबीज सगळं झालं ना आता आल्या. नुसतं लुबाडायला पाहिजे आणले कायचं भाऊन कायचं काही प्रेम. दिवाळी झाल्यावर आल्या ननद बाई.